माननीय आमदार मोहनजी मते दक्षिण नागपूर यांच्या मार्गदर्शनात व हिंदू एकता प्रतिष्ठान यांच्या आयोजनात स्वप्नील साळुंके यांच्या नेतृत्वात श्रीमान रायगड मोहीमचे आयोजन करण्यात आले होते. माननीय आमदार मोहन मते यांचा या मोहिमेचा उद्देश येणाऱ्या काळातील देश धर्मावरील संकट बघता युवकांचे मनगट घट्ट करणे व छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार, शौर्य, पराक्रम युवकांच्या रक्तात भिनवण्यासाठी महाराजांच्या गडकिल्ल्यावर जाऊन अनुभूती घेण्याच्या उद्देशाने या मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. ही मोहीम 10 ऑक्टोबर रोजी नागपूर येथून प्रस्थान करून 11 ऑक्टोबर रायगड येथे पोहोचून 12 ऑक्टोबर रोजी श्रीमान रायगडाचे दर्शन करण्यात आले. यावेळी ह भ संग्राम बापू भंडारी उपस्थित होते व युवकांना महाराज व धर्म याबद्दलचे विचार व्यक्त केले. ढोल ताशाचा वादन व ध्वजवंदना करून महाराजांना अभिवादन करून मानाचा मुजरा करण्यात आला व त्याचबरोबर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे हिंदू भूषण स्मारक मोशी भोसरी विधानसभा इथे 13 ऑक्टोबर रोजी दर्शन करण्यात आले. या मोहिमेमध्ये 18 बसेस, 150हून अधिक चारचाकी वाहन व 1,500हून अधिक युवक या मोहिमेमध्ये सहभागी होते.